दवडीपार ते बेला रोडवर दोन मोटरसायकलींच्या अपघातात पोलीस कर्मचाऱ्याच्या मृत्यूप्रकरणी भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील बेला येथील भारत तुकाराम रामटेके वय पंचावन्न वर्षे हे गोंदिया जिल्ह्यात पोलीस कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत होते. दरम्यान ते रजेवर गावाकडे आले असताना दोन मोटरसायकलींच्या झालेल्या अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोडवरील दवडीपार ते बेला दरम्यान दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता दरम्यान भारत तुकाराम रामटेके वय पंचावन्न वर्षे राहणार बेला हे मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस क्यू एकोणचाळीस पंधराने दवडीपारवरून बेलाकडे जात असता समोरून येणारी मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस एकोणऐंशी नव्याण्णवच्या चालकाने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून भारत रामटेके यांच्या मोटरसायकलला धडक दिली. यात ते रोडवर खाली पडून डोक्याला मार लागून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर दुसऱ्या मोटरसायकलवरील आदर्श कोल्हटकर वय छत्तीस वर्षे हे जखमी झाले. या प्रकरणी फिर्यादी दिलीप वासनिक वय बावन्न वर्षे राहणार बेला यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे कोल्हटकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जनबंधू हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक आठ सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.